त्यांना काय द्यायचं ठेवलं, काय कमी द्यायचं ठेवलं. विधानसभा दिली, मंत्रिपद दिलं.
नमस्कार. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राजकीय घडामोडींना वेग आलाय. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला चांगलं यश मिळालं तर महायुतीला म्हणावी तशी छाप सोडता आली नाहीये. दोन्ही राष्ट्रवादीच्या तुलनेत sharad pawar यांची राष्ट्रवादी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीपेक्षा लोकसभा निवडणुकीत सरस ठरली. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून sharad pawar आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षात नेत्यांची इन्कमिंग सुरू आहे. प्रामुख्यानं sharad pawar यांच्या राष्ट्रवादीत येण्यासाठी अनेक नेते संपर्कात असल्याचं बोललं जात आहे. अशातच अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे नेते dilip walse patil यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीला दांडी मारत पुण्यात sharad pawar यांची भेट घेतल्याचं वृत्त आहे. dilip walse patil हे sharad pawar यांचे अत्यंत निकटवर्तीयांपैकी एक होते. राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीवेळी दिलीप वळसे पाटलांनी मात्र शरद पवारांची साथ सोडून अजित पवारांसोबत जाणं पसंत केलं. त्यानंतर शरद पवारांनी त्यांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतली. त्यांनी लोकसभा निवडणुकीत वळसेंच्या आंबेगावात 2 सभा घेतल्या होत्या. त्यानंतर sharad pawar गटाचे शिरूरचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांना या ठिकाणी मोठं मताधिक्य देखील मिळालं होतं. आता आंबेगावातून देवदत्त निकम यांनी तयारी सुरू केली आहे. त्यांना शरद पवारांनी बळ दिल्याचीही चर्चा आहे. त्यामुळे dilip walse patil यांची चांगलीच कोंडी झाली आहे. यातून मार्ग काढण्यासाठी वळसे पाटील हे पुन्हा शरद पवारांच्या पक्षात येण्यासाठी इच्छुक असल्याचं बोललं जात आहे. मात्र अशातच वळसे पाटील यांच्या पक्षप्रवेशाला राष्ट्रवादी sharad pawar गटातील नेत्यांकडूनच विरोध होतोय. साहेब, निष्ठावंतांना साथ द्या, ज्यांनी कठीण काळात गद्दारी केली त्यांना अजिबात पक्षात परत घेऊ नका, असा सूर राष्ट्रवादी गटातील नेत्यांचा आहे. त्यामुळे दिलीप वळसे पाटील यांची चांगलीच कोंडी झाल्याचं बोललं जात आहे.